श्री स्वामी समर्थ दुःखाला कसे सामोरे जायचे सगळेच दरवाजे बंद आहेत आपण अडकून पडल्यासारखं वाटतंय काय करावं हे कोणालाच कळत नाही आणि कोणालाही आपली पर्वादेखील नाही अपेक्षित असतं तेच लोक सोडून जात आहेत आपले जीवन आपल्याला इतके रडवत आहे इच्छा असूनही आपण दुःखातून मुक्त होऊ शकत नाही आपली पूर्ण ताकद आणि पूर्ण बुद्धिमत्ता वापरूनही आपल्याला आपल्या समस्यांवर तोडगा भेटत नाही अशी एकही गोष्ट नाही जी माझ्या मनासारखी होत आहे प्रेमळ स्वामी भक्तांनो आपल्याला कोणी साथ देईल की नाही हे ठाऊक नाही पण प्रत्येक सुखदुःखात देव तुमच्या सोबत असतो जेव्हा कोणी तुम्हाला एकटे ते सोडतो तेव्हा तुमच्या पाठीशी परमेश्वर उभा असतो तो तुम्हाला कधीच एकटे सोडू शकत नाही हे कधीच विसरू नका तुम्ही सहमत असाल तर होय परमेश्वर शक्ती माझ्यासोबत आहे कमेंटमध्ये लिहा एकदा अकबराने बिरबलाला विचारले मला सांगा देव मोठा की मी मोठा बिरबल म्हणाले तुम्ही मोठे आहात गुरु हे ऐकून अकबर म्हणाले मी ऐकले होते की तुम्ही खूप हुशार आहात पण तुम्ही मी आनंदी होण्यासाठी कुशामत देत आहात म्हणूनच तुम्ही मला देवापेक्षा मोठे म्हणत आहात मग बिरबल म्हणाले महाराज तुमच्यात तुम्हार इतकी शक्ती आहे की जी देवाकडे देखील नाही अकबराने विचारले कोणती शक्ती आहे ती तेव्हा बिरबल म्हणाले जर तुम्हाला कोणाचा राग आला तर तुम्ही त्याला शिक्षा करू शकता तुम्ही त्याला तुमच्या राज्यातून हकळून देऊ शकता पण तो परमेश्वर आपल्या भक्तांवर कधी रागवला तरी त्याच्या राज्यातून तो कधीच बाहेर काढू शकत नाही पण हे संपूर्ण विश्व त्या देवाने निर्माण केले आहे त्यामुळे आपण लाखो चुका करू शकतो पण देव आपल्याला कधीच सोडू शकत नाही तुम्ही सहमत असाल तर होय कमेंट करा मी रोज पाप करतो तो रोज माफ करतो मला सवयीने भाग पाडले जाते आणि तो दया करणार आहे म्हणूनच त्या देवाला परमपिता म्हणतात हे जग आणि हे माणसं असे आहेत की जेव्हा तुम्ही त्यांच्यासाठी काही कराल तेव्हा ते, ते तुमच्यासाठी काहीतरी करतील पण आपला देव आपला परमेश्वर आपली माऊली तुम्ही त्या देवासाठी काही करा किंवा नका करू फक्त मनापासून विश्वास ठेवा त्या देवाला हाक द्या तो नेहमीच तुमचा हात धरेल वेदनेसाठी तो तुझ्या दारात त्या वेदना घेण्यासाठी उभा असतो जगाची भीती वाटली तर देवाजवळ जाऊन शांत बसा हे जग तुझ्या आशा तोडू शकते पण या जगाचा निर्माता कधीही तुझ्या आशा तोडणार नाही तुम्ही सहमत असाल तर स्वामी आई मी तुझं बाल आहे कमेंट करा तुझे कर्मभूमी ईश्वर स्वतःहून तुझ्यावर कृपा करत असतो तो एक असा आहे ज्याने तुझी काळजी घेतली आहे श्री स्वामी समर्थ आता एक कथा आहे का एक व्यक्ती रोज देवाची प्रार्थना करायची एके दिवशी तो देवाला म्हणाला कृपया मला आशीर्वाद द्या तेव्हा देवाने त्या व्यक्तीला सांगितले की मी प्रत्येकाच्या दुःखात सदैव सोबत आहे जेव्हा त्या व्यक्तीने देवाला विचारले की प्रत्येक दुःखात तू माझ्यासोबत चालतोस हे मला कसे कळेल तर त्या दिवशी देवाने सांगितले की आत्ता तू चालशील तिथे तुझ्या पावळांनी आणखी दोन पावळांचे ठसे तयार होतील ती दोन्ही पावले माझीच असतील हे ऐकून त्या भक्ताला खूप आनंद झाला आता प्रत्येक दुःखाच्या क्षणी माझी काळजी घेईल असं तो म्हणाला पण काही दिवसांनी त्याच्या लक्षात आले की जेव्हा सगळं काही ठीक असतं आयुष्यात सुखाचे प्रसंग येतात तेव्हा चार पावलांचे ठसे होतात पण जेव्हा दुःख असते आयुष्यात काही अडचणी असतात तेव्हा दोनच पावलांचे ठसे कसे काय होतात त्याच्या मनात खूप दुःख झाले त्याने देवाकडे प्रार्थना केली की दुःखाच्या वेळी जग मला सोडून जाते हे ऐकले होते पण देव कधी तुला सोडत नाही पण जेव्हा माझ्या आयुष्यात दुःख आले तेव्हा तू मला का सोडून गेलास जेव्हा दुःख असते तेव्हा दोनच पाऊल खुणा उमटतात तू माझ्यासोबत का चालत नाही तेव्हा परमेश्वर प्रेमाने म्हणाले अरे बाला तुझ्या आयुष्यात जेव्हा जेव्हा दुःख असतं तेव्हा तेव्हा मी तुला उचलून घेतो म्हणूनच तुझ्या पावलांचे ठसे उमटत नाहीत अरे बाला माझे तुझ्यावर खूप प्रेम आहे मी तुला माझ्या काखेत उचलून घेतलेलं असतं म्हणून तुझ्या पावलांचे ठसे तुला दिसत नाहीत श्री स्वामी समर्थन सुख म्हणजे काय तर सुखाची व्याख्या लोक ठरवतात समाधानाची व्याख्या आपल्याला ठरवावी लागते भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे दुःख किती काळ टिकते दुःखाच्या प्रक्रियेस एक वर्ष किंवा त्याहून अधिक कालावधी लागणे सामान्य आहे दुःखी व्यक्तीने एखादा प्रिय व्यक्तीच्या मृत्यूसह येणारे भावनिक आणि जीवनातील बदलांचे निराकरण केले पाहिजे वेदना कमी तीव्र होऊ शकतात परंतु अनेक वर्षापासून मृत व्यक्तीसोबत भावनिकरित्या गुंतणे हे सामान्य आहे लोक दुःखाला कसे सामोरे जातात आपण अपन स्वतःला आपल्या मार्गाने आणि वेळेत दुःख करून द्यावे लोकांकडे भावना व्यक्त करण्याचे अनोखे मार्ग आहेत उदाहरणार्थ काहीजण त्यांच्याबद्दल बोलण्याऐवजी गोष्टी करून त्यांच्या भावना व्यक्त करू शकतात त्यांना फिरायला किंवा पोहायला जाणे किंवा लेखन किंवा चित्रकला यासारखे काहीतरी करून चांगले वाटू शकते स्वामी म्हणतात आई वडिलांनी असह्य वेदना सहन केल्या तेव्हाच आपण पृथ्वी पाहू शकलो ज्यांनी अमृत पाजले त्यांना विष पाजू नका मुलापासून सेवेची इच्छा धरता त्याचप्रमाणे सेवा करा त्यांच्या डोळ्यात अश्रू येतील असे वागू नका पैसे खर्चूनही आई वडील मिळणार नाहीत आई वडिलांच्या पायाखालीच स्वर्ग आहे त्यांच्या पूज्य चरणांची आठवण ठेवा त्यांना कधीही विसरू नका कासवाच्या गतीने का होईना पण रोज थोडी थोडी प्रगती करा खूप सहसे येतील आडवे बस त्यांना हरवायची हिंमत ठेवा भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे सहमत असाल तर कमेंटमध्ये मी स्वामी भक्त असे लिहा माणसाला डोले असूनही अंधारात मार्ग दिसण्यासाठी जशी प्रकाशाची आवश्यकता असते तसेच भरपूर ज्ञान असल्यानंतरही खरा मार्ग दिसण्यासाठी स्वामींच्या चरणी भक्ती असणे आवश्यक आहे ज्याचे मन स्वामीचरणी गुंतले त्याचे कल्याण स्वामींनी केले